आज परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरात असेल, पोखर्णी असेल, अनेक ठिकाणी परभणीच्या वेगवेगळ्या ठिकाणी, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शक्तिपीठच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन होत आहे, रस्ता रोको होत आहे. आणि सर्वात प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांचा या शेतकऱ्यांना आणि या आंदोलनाचा संपूर्ण पाठिंबा आहे. आमच्या नेत्या आदरणीय सोनाली देशमुख साहेब यांच्या संपर्कात आहेत, त्यासुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि आमचा यासाठी शेतकऱ्याला पाठिंबा आहे, आमचा सरकारला याचा विरोध आहे. खरं पाहिलं तर कोणीच या शक्तिपीठाची मागणी केली नव्हती, समृद्धीची कोणी मागणी केली नव्हती आणि शक्तिपीठाची मागणी केली नव्हती. पण असं असतानासुद्धा या आमच्या शेतकऱ्यावरती हा शक्तिपीठ फक्त कॉन्ट्रॅक्टदाराला मोठं करण्यासाठी आमच्यावर लादण्यात येत आहे. आणि आपण पाहतात की परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यामधली जी जमीन आहे ती सगळ्यात सुपीक जमीन आहे आणि अशी सुपीक जमीन ही कमीत कमी 3000 एकर जमीन ही शक्तिपीठासाठी वापरली जाणार आहे आणि त्याच्यामुळं आमचे अनेक शेतकरी ही भूमिहीन होणार आहेत. आणि पूर्वी सगळ्यात जास्त आत्महत्या या परभणी जिल्ह्यामध्ये होत आहेत, विदर्भामध्ये होत आहे. आणि हा रस्ता जर आपण पाहिला तर विदर्भापासून गोव्यापर्यंत तो जात आहे. आणि याचं कारण दिलं जात आहे की आमचे शेतकरी काही माल इथून ते गोव्याकडे घेऊन जातील. मला सांगा, इथला कुठला शेतकरी माल गोव्याला घेऊन जातो, कुठला शेतकरी माल घेऊन नागपूरला जातो? कारण पण हे फक्त हे कारण दिलं जात आहे आणि खऱ्या अर्थानं हा शक्तिपीठ फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टदार असेल आणि भ्रष्टाचार करण्यासाठी हा शक्तिपीठ या ठिकाणी करण्यात येत आहे. मग माझा, आमच्या सगळ्या पक्षाचा याला प्रखरपणे विरोध आहे आणि ही परभणीतून आम्ही ते शक्तिपीठ जाऊ देणार नाही. आणि जर तसं जर शेतकरी, जर सरकार आमच्यावर दबाव आणत असेल तर त्या दबावाला त्याच पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये उत्तर.